नमस्कार, swadishta marathi kitchen मध्ये आपल्या सर्व मंडळींचं या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये स्वागत. मंडळी, गणेश चतुर्थी झाली, ऋषीपंचमी झाली, तर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी होतं ते गौरीचं महागौरीचं आगमन. तसेच चौथ्या किंवा पाचव्या दिवशी होतं ते गौरीचं पूजन, पाचव्या किंवा सहाव्या दिवशी होतं ते गौरी विसर्जन. तर मग गौरी आगमनापासून ते गौरी विसर्जनापर्यंत गौरी पूजनाचं साहित्य काय काय आहे आणि गौरी पूजा कशी करावी हे मी या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भाद्रपद महिन्यात शुद्ध पक्षात अनुराधा नक्षत्रावर आपापल्या कुलाचाराप्रमाणे महालक्ष्मी किंवा गौरीच्या प्रतिमा प्रतिके बसवतात. ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात आणि महानैवेद्य सुद्धा दाखवतात. गणेश चतुर्थीनंतर येणाऱ्या तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर महालक्ष्मीचे विसर्जन करतात. गौरीलाच महालक्ष्मी असे म्हणतात. यावर्षी मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी अनुराधा नक्षत्रावर रात्री आठ वाजून चार मिनिटांपर्यंत गौरी आवाहन करता येईल. बुधवार अकरा सप्टेंबरला नेहमीप्रमाणे संपूर्ण दिवस गौरीपूजन करता येईल. तर गुरुवारी बारा सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत गौरी विसर्जन करता येईल. गौरी पूजनासाठी लागणारं साहित्य: गौरी देवीची मूर्ती किंवा चित्र, ताजी फुले, केसर, हळ हळद, कुंकू, चंदन, अगरबत्ती, धूप, कापूर, नारळ, फळे, अक्षता, सुपारी, पान सुपारी, तूप, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, घंटा, शंख, पाण्याने भरलेले भांडे, नारळाची पानं, पंचामृत, नैवेद्यासाठी मिठाई किंवा प्रसाद, पूजा थाळी, लाल सुती कापड, हवन करण्यासाठी लाकूड आणि तूप असलेले हवन कुंड. तर मग पाहिलं ना मंडळींनो, अगदी सविस्तरपणे शास्त्रोक्त पद्धतीने मी गौरी पूजनासाठी लागणारी संपूर्ण साहित्य या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. हे साहित्य तुम्ही आजच आणून गौरी महागौरीची पूजा अगदी मनोभावे करा.
तर मग भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हो, आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर मग आजच करा, कारण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि वैविध्यपूर्ण रेसिपीजसाठी आमचं हे swadishta marathi kitchen चॅनल तुम्हाला जर आवडत असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. आता भेट आपली पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.